1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. नमस्कार. नव्यानं शाळा सुरू झालेली आहे. इयत्ता पहिलीचे बालमित्र शाळेमध्ये दाखल झालेले आहेत. वर्गपूर्व तयारीसाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारची बडबड गीतामधून शिक्षणाची गोडी त्यांना लागायला हवी, यासाठी आज एक छोटस बडबड गीत घेणार आहोत. त्यांना आपलंसं वाटावं, त्यांना वेगळं वाटू नये म्हणून दुसरीचे सुद्धा मुलं या ठिकाणी जॉईन करून घेतलेले आहेत. आणि अंकांचं एक बडबड गीत आहे, ते आपण घेऊयात. एक घंटा शाळेला. माझ्या बरोबर तुम्ही पण म्हणायचं आहे आणि कृती करायची आहे. चला आपण म्हणूयात. एक घंटा शाळेला, एक घंटा शाळेला, दोन चाके सायकलला, दोन चाके सायकलला, तीन पाते पंख्याला, तीन पाते पंख्याला, चार कोपरे पाटीला, चार कोपरे पाटीला, पाच बोटे हाताला, पाच बोटे हाताला, सहा कोन षटकोनाला, सहा कोन षटकोनाला, सात वाती समईला, सात वाती समईला, आठ काड्या छत्रीला, आठ काड्या छत्रीला, नऊ सुट्टे मोजायला, नऊ सुट्टे मोजायला, 10 मणी माळेला, 10 मणी माळेला. छान छान. आवडलं? आवडलं का? चला माझ्या मागे म्हणा आता. 1, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. आता उडी मारून अंक म्हणायचे तर माझ्या बरोबर बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. आता तुम्हीच म्हणायचंय, म्हणा. एक, वा, आता टाळ्या वाजून 10 पर्यंत म्हणायचं. म्हणा हा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. मज्जा आली सगळ्यांना? Thank you.